नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ.
नमस्कार नमस्कार, या जेवायला.
या जेवाय. हं. खायला बघा वरण भात केलंय, पुन्हा सकाळच बटाट्याचं कालवण आहे, इथं मटण केलंय. ह्यांनी बी मटण खाऊन आलं बघा रुईच्या मसुबाला.
मला दोन घात तुकडा दे त्यातलं मटणाला, दोनच रव बर, दोन रव दे.
पीस म्हणायचं, पीस ग, तुकडं नाही. कमी खा मटण, बॉडी जाम वाढली तुझी.
भाऊजी खाल्लंच नाही मी अजून.
काय
वरण वरण भाकर दोनच दे बाया.
अगं तुझं वय तेवीस आहे, तू दिसायला कशी दिसायला लागली?
अगं दोनच दे भाऊजी, मला खवळायला लागलं खायच्या आधीच. हा मोपून दोन आहे इथं.
मटण खातो पण व्यायाम भरपूर कर.
यात सगळं हाडकं जायचे.
पण माझा व्यायाम कसा आहे हरडा, तसा व्यायाम कर.
होय होय, आता उद्यापासून तुमच्या संग जिमला येते की.
काय ते आणि पडशील इकडे आणि
आणा शांत खाली येऊन येतो.
अयो भावाला बस इथं, इथं बस.
मला सांगशी दे,
याच
पोळलं बाया मला. हो दादा उतर.
बटन बंद करते.
नको आता उठत नाही आता, सारखी उठा बसा करायला लावू नको मला, नको.
नको का बटनाला जाते काय तू? काय करायचंय?
झाकत
ही जाय नाही झाकण.
हम्म अरे बघूया आता मटणाला.
लय कटाळा आला आज गाडी हाणून. बुलेट वर गेलतो, लय वैताग आला आज. रोजच्या मसोबाला गेलतो
बुलेट वर गेलती बघा भाऊ भाऊ आज मसराकड शरणाकड मी होती.
मी ना आबा गेलतो.
हम्म
लय फॅन काट पडली रोज मसोबा बशी. आता
यांचं फुलं देऊन सत्कार केलं.
हिच्या काकाची जत्रा होती, गेलतो मग. आबाला न्या म्हणजे न्यायसाठी बुलेट नेलती मोठ्या गाडीत, त्याला उलट्या होती त्या.
म्या म्हणलं नाही हा बाला,
हा तुझ्या आधी मी ठरवलं होतं.
मी बाजरी म्हणते, कोण म्हणलं का जाय?
मी बाजरी लावलं म्हणून गेलं.
काय लागा तुम्ही स्वतःलाच हे करताय. आणि हा बस खाली.
भाऊजी टुकटुक माकार खावा मटण आता.
ती कोण आले ते जास्त तुला दोन रवा का म्हणतात, मग ती पितळी मटण खाऊन
खाऊन आलोय.
हा ते पित्रे बिर हाणते दया आणि
आलतंय.
अगं अगं आपली बॉडी बघ कशी आहे शेप मध्ये.
दुसऱ्याला म्हणून थोडं खा. ए माझी बॉडी बघा, माणसं पिऊन जाते ती, म्हणून तर घरी येत नाही ती.
काय निचार बॉडी, शेप मध्ये बॉडी पाहिजे.
हम्म काय
चार चौघात उभा राहिलं राहायला म्हणले पाहिजे गडी काय आहे.
हम्म मला बिचार चौकात उभा राहिला म्हणते काय आहे बिचारे.
काय आहे
ओ या बाबा वरण भात खायला कोण आला तुला? हॅलो हा
खा की बापूराव.
मरक्युरी लावली ती बाहेर एकदम उजेड दिसायला लागला.
घरातल्यापेक्षा बाहेर उजेड जास्त.
मग काय
या जेवाय सगळीजण. माझं चालूच आहे बघा अजून. मी खाऊ काय रव?
तिक तिकटातलं केलं नाही मटण.
हम्म.
अरे तिकटातलं करायचं तर मिठाचंच करून खाताय.
काय करायचं का?
खावा खावा.
हे ना बॉडी बनती बॉडी.
किलोभर आहे का?
होय.
खावा दहावर ढिलं करू नका.
दोन रवा खायला तुम्ही म्हणायला लागला खाऊ नको.
अगं खाण्या ताय ताय खाण्याबद्दल नाही, तू किती पण खा,
किलोभर एका बायला सरतय का सांगा?
हा.
पर तू सकाळचा व्यायाम कर, एवढं लक्षात ठेव.
ते हळदीचा व्यायाम
मी चांगलं सांगतोय, माझं माझं म्हणणं चांगलं आहे. जरा खटकत असेल
खटकत नाही मला.
आणि पडकी ना बस की इथं.
पडल बघ ते. जीव नुसता कुळू कुळू ते पोरगी उठून जर कुणीकडे वाकून बिकून बघायला लागली बेडवर का कवा झप मारायला सांगता येत नाही. मग सकाळ भारी शेगडीच बंद केली नाही बघा. गरम लागते भारी बघ. लय म्हणजे लई तर थंडी सुटली बघा आमच्याकडे. काय झालं दीदी सोडत नाही तुला वे? <laughs> ए ए ए पोरांनी बघा धिंगाणा कसा केला.
अगं ए तू का बर बसली अशी ग? अगं पोरीला एक घास सकट खाल्ला नाही, ती माझ्याकडे बघते काय की.
पूजा करते का? बस झालंय का? दो हात
बस झालं तुला, जा. तू घास सकट खाल्ला नाही, वाळून चालली.
दो हात दो हात. मग अशी थोडं दूध पिलते.
हम्म.
तसं म्हणू बर का, आणि मी लय मारेन तुला. गुड्डी म्हणते का तिला? मग दार लावलं तर म्हणते दीदी गुज्जे का गुड्डे काय म्हणते का? नाही, मुन्न्या म्हणते. मुन्न्या मुन्न्या असं दीदी <laughs> मुन्न्या न गद्या आणि बापा बापा असं म्हणते.
बस खाली बस.
ते बापू ते हात धु.
नाही नाही नाही. काय मग ताई बेत बरं आहे का नाही आपला हे?
होय हो.
घरी बसून को गाडीवर जाय नको, काय नको, टेन्शन नको, हात पाय आकडून याय नको, गार लागाय नको.
अगं जनावराकडे आज लय भारी वाटलं. जनावर ह्या गाळाच्या तुकड्यात हिंडले, मध्ये पाणी पिली तशी ते सुपाट शिरली वरच्या गाळ्या तुकड्यात, त्यातनं डायरेक्ट पाचराच निघली.
मी सकाळचं जेवण केलंय तीन वाजता. बोल मग.
मग कशाला जेवते आता?
तीन वाजता केलं, या अर्धी भाकर काढली. भाकर ती वगैरे आजी आली मलाच खवळायला लागली.
हं.
काम करते, कामाच्या आरी पडते आणि भाकर काय नान अशी करत बसली.
असू दे म्हणा, माझा बर्थडे आहे, सकाळी केक खाल्ल्यामुळे जेवण लय गेलं नाही.
म्हणजे माझा केक कुठं या एवढ्या पोरांनी खाल्ला.
आणि पडची ना अन्या.
ताईच्या बर्थडेला कोण नाही ती बाहेरची बोलवली बाबा.
बस खाली बस की.
लाजली.
लाजली का बिहिली? कुणाला भेट नाही, सगळ्याचं बारसं जेवलंय ती. तो ती पडल का नाही धाप दिवशी तवाच राहील ना. नाही काय कट्ट्यावर पडली त्या दिवशी. खेळत होती तुझ्याच टायमिंगला मित्रांनो. गुडीन दोघे पळत होत्या कट्ट्यावर. बापू दार उघडून भाव करायला ती पोरगी कट्ट्यावर खाली सपशेल. तर टिंगुळच्या टिंगुळ आला, आता तर जिरलाय. <laughs> कशी कशी पडली?
कशी पडली?
अशी खाली मुंडी घालून पडली. हा? थांब, लागलं दाखवते. इथं लागलं. थांब, अजून कुठं लागलं? थांब दाखवते. दीदी खाली काय इथं बी लागलंय का? दीदीला लागलं का? दीदीला कुठं लागलं? तिच्या टकोरीत लागलंय. तुझ्या लागलं का डोक्यात? गुडीला लागले डोक्यात वी? पायालाच लागले वी.
पोरीला ध्यानात राहतंय.
काय आहे? थांब, काय काय दाखवते? गुढी जाय बरं काय. थांब, गुढीला बघायला चालली ती आता. बाहेर गेली ती हाताला. हम्म?
पडची.
मला कुतरायचं उतरायचं आहे कुठं? मला कुतायचं. पाटा पाय नको पडशील. कुठं चालली तू? आ गुड्याकडे चालली. मित्रांनो थांब, गुढी लागलं दाखवते. मित्रांनो हे गुढी लागलेलं आपण बघू नंतर. तर आपण भेटू आता पुढच्या व्हिडिओ मध्ये. सगळ्यांना तोपर्यंत गुड नाईट, शुभ संध्याकाळ, बाय बाय.